आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माझ्या शेतामध्ये मी दुसरी फवारणी कपाशीला कोणती करत आहे आणि कोणतं कॉम्बिनेशन निवडलं आहे आणि त्यांचे काय वैशिष्ट्य आहेत हे या व्हिडिओतून सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून आमचे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपण कपाशीला दुसरी फवारणी हे लागवडीपासून जवळपास पन पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या अंतरामध्ये करू शकतो आणि किंवा पहिल्या फवारणीपासून पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने आपण दुसरी फवारणी करू शकतो. यामध्ये मी निवडलेला आहे कपाशीच्या पात्यांची संख्या वाढण्यासाठी, फुलांची संख्या वाढण्यासाठी मी टाटा कंपनीचं टाटा भार या हे औषध वापरल्यामुळे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अमिनो ॲसिड आहे. हे वापरल्यामुळे आपल्या कपाशीला खूप पात्या लागणार आहेत, पात्याचं रूपांतर बोंडात होणार आहे. हे आपण वीस लिटरच्या पंपासाठी चाळीस मिली वापरत आहोत. यासोबतच मी साफ हे बुरशीनाशक वापरत आहे. हे आंतरप्रवाही तसेच संपर्कजन्य बुरशीनाशक आहे. याच्यामध्ये दोन टेक्निकल पाहायला मिळतात, कार्बन डेन्जेप प्लस मॅनकोजेप. हे यू पी एल कंपनीचं साफ हे बुरशीनाशक आहे. हे आपण प्रतिपंपासाठी आता या फवारणीला दुसऱ्या फवारणीला पस्तीस ग्रॅम वापरणार आहोत. यासोबतच जे काही आपल्या कपाशी पिकाची फुटवा जोमदार फुटवा होण्यासाठी तसेच पात्यांची आणि फुलांची संख्या वाढण्यासाठी बारा एकसष्ट हे विद्राव्य खत वापरत आहे. याच्यामध्ये मध्ये एकसष्ट टक्के फॉस्फरस असल्यामुळे आपल्या कपाशीला जास्त फु फुटवे येणार आहेत आणि पात्यांची संख्यासुद्धा वाढणार आहे, बोंडांची संख्यासुद्धा वाढणार आहे. तसेच जे काही दुसऱ्या फवारणीच्या वेळेस आपल्या काही कपाशी पिकावर मावा, तुडतुडे, पांढरी माशी हे जे याचा काही रसशोषक किडींचा प्रादुर्भाव झालेला दिसतो, याच्या नियंत्रणासाठी मी यू पी एल कंपनीचं उलाला हे कीटकनाशक वापरत आहे. हे कीटकनाशक वापरण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये आपल्याला ट्रान्सलेमिनार ॲक्शन मिळते. ट्रान्सलेमिनार ॲक्शन म्हणजे जर आपलं औषध हे झाडाच्या पानावर पडलं तर त्याच्या आरपार जाण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. आरपार जाण्याचे फायदा काय होतो तरी जे काही आपले कपाशीचे रसशोषक किडी असतात हे कपाशीच्या खालच्या पानावर लपलेले असतात, त्याच्यामुळे वरून औषध त्याच्या आरपार जातो आणि त्यामुळे आपल्याला याच्यातून फायदा मिळतो. दुसरं म्हणजे याच्यात ॲक्रोपिटल ॲक्शन मिळ मिळते. ॲक्रोपिटल ॲक्शन म्हणजे काय, तर फवारणी केल्यानंतर दोन चार दिवसानंतर जे काही नवीन कपाशीला पानं येणार आहेत त्याचं संरक्षणसुद्धा हे आपल्याला उलाला करणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.